नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, रेसिपीचे व्हिडिओ तर मी टाकतच असते, इतर गावचे व्हिडिओ वगैरे टाकत असते, पण आतापर्यंत माहेरी जातानाचे व्हिडिओ किंवा माहेरचे व्हिडिओ टाकलेले नाही. आणि दोन तासाचा जाण्याचा प्रवास, दोन तासाचा येण्याचा प्रवास, त्याच्यामुळे मी माझं जाणं होत नाही. तर धावती भेट घेण्यासाठी म्हणून मी ताईकडे गेली. ताईच्या घराच्या जवळपासच माझं माहेरचं घर, म्हणजे दोन मिनिटांच्या अंतरावरती. तर आपण अगदी मी छोटासा व्हिडिओ केलेला आहे, पण आपण नक्की बघा. ते बघा, हे मी ट्रेनमधून आलेली, हे दादर स्टेशन. मग नंतर ताईच्या घरी आली. ताईचं हे आमच्या ताईचं घर, बाजूला ती ताईची शेजारीन बसलेली. आता ताईच्या घरामधलं मी जास्त काही शूट केलं नाही, ताईचं घर जरासं शूट केलेलं. आपल्याला कसं इतरांच्या गोष्टी असं जास्त दाखवायच्या बऱ्या नाही वाटत आहे, त्याच्यामुळे मी जरासंच शूट केलेलं आहे. माझ्या ताईचं घर, ताईचं घर घाटकोपरला कॉलनीमध्ये आहे. तिथेच वरती दोन मिनिटाच्या अंतरावरती माझं माहेरचं घर आहे. पण माझ्या माहेरी पण आता कोण राहत नाही, भाड्याने घर दिलेलं आहे. हे आमची, हे बघा, ही माझी ताई, ताईचं हे छोटंसं घर. ही माझी भाची आहे. आणि मी आपल्या ताईच्या घराचा अगदी छोटासाच व्हिडिओ केलेला, पूर्ण घर केलेलं नाही. चा आणि मग नंतर ताईबरोबर फोटोशूट केले जरासे, त्याच्यानंतर थोडासा व्हिडिओ काढला, कारण माझं जाणं होत नाही हो. दोन तास जायला लागतात, दोन तास यायला लागतात. आपल्याला पण घरातल्यांचे डबे वगैरे असतात, कामं असतात, त्याच्यामुळे प्रवास होत नाही. आणि आपली पण तब्येतीची कारणं असतात आहे, त्यामुळे जाणं होत नाही. ही माझी सगळ्यात मोठी बहीण आहे. बा आमच्या आईबाबांच्या नंतर किंवा आईबाबा असताना पण तिने आम्हाला भावंडांना, आम्हालाच काय, ती बहुतेक जणांना सगळ्यांना जपूनच ठेवण्याचा कायम प्रयत्न करत असते. आणि तिच्यावरती आमच्या सर्वांचं खूप प्रेम आहे. तिला बरं नसलं तरी आम्हाला खूप हुरहुर चुरचूर लागत असते. हा माझा नातू, म्हणजे माझ्या ताईच्या मोठ्या मुलाचा मुलगा, आणि ही माझी ताई आणि ही तिचं घर. भाची आहे माझी, बघा वाकून वाकून बघते. ती अशी फोटोमध्ये व्हिडिओमध्ये यायला बघत नव्हती, पण आधीमधी तिला घेतलं मी. हा बघा, हे माझ्या मिस्टरांनी त्याला घेतलेलं. आणि नंतर मी बघा दोन मिनिटांच्या अंतरावरती माझं माहेर आहे. माहेरचं घर पण मी थोडंसं शूट केलेलं आहे, जास्त दाखवलेलं नाही आहे, कारण तिथे भाडोत्री राहतो. छोटा भाऊ माझा गावी जाऊन राहिला, बाबा वारल्याच्या नंतर त्याचं गावी जाणं झालं. आणि मोठा भाऊ माझा दिव्याला राहतो आणि घर पूर्ण खाली वाटतं. आणि आता पूर्वी पूर्वीसारखी हे माझे भावोजी, त्यांचं दुकान आहे. आणि मग हे बघा, मी आमच्या माझ्या माहेरच्या दारामध्ये हे गणपतीचं मंदिर आहे. मग ताई पण माझ्याबरोबर आली, मग तिच्या पाया पडताना त्या व्हिडिओ शूट केला. हे आता इथे आमचे शेजारी वगैरे बसले, त्याच्यामध्ये माझा तीन नंबर बसला आहे त्या साईडला तो माझा मामा आहे. माझा मामा पण खूप थकलेला आहे. मामाला मी मागे बघायला आलेली, त्याच्यानंतर आता आली. मामाला बरं नव्हतं तेव्हा. आता इथून गल्लीतून गणपतीच्या समोर हे गल्लीतून गेलं काय आहे आमचा हा रूम लागतो. तर मला जसं जमलं, कारण पुरलं असे जरी भाडोत्री राहिलं तर सगळं दाखवणं होत नाही आहे, म्हणजे त्यांनी काय म्हटलं नसतं. हे माझं जन्मघर, माझं हे घाटकोपरचं चाळीतलं घर मंडळी. हे बघा, हे माझं असं छोटंसं घर होतं, पण माझ्या बाबांनी खाली असं हॉल केलेलं आणि वरती आमचं माळ्यावरती जेवणाचं केलेलं होतं. छोटंसं घर होतं पण प्रेम होतं, आपुलकी होती, खूप छान वाटत होतं. आणि आता मला त्या घरात गेल्यावर एकदम भरून आल्यासारखं झालेलं. त्याच्यामुळे मी जरी व्हिडिओमध्ये बोलत होती तर आता मी व्हिडिओमध्ये बोलत नाही आहे, म्हणून मी व्हॉईस मेसेजमध्ये तुम्हाला हे माझं घर दाखवत आहे. कारण खूप महिन्यांनी मी गेली आणि व्हिडिओ शूट केला. माझी आई असताना जे घर असं आता भाडोत्री राहतात त्यांनी वेगळाच कलर दिला, आमच्या कसा निळसट कलर होता आणि घरामध्ये उजेड वगैरे दिसायचा. तर भाडोत्र्यांना आपण काय बोलू शकत नाही आणि ते चांगले भाडोत्री पण आम्हाला आतापर्यंत जेवढे भाडोत्री मिळाले माझ्या भावंडांना ते सगळेच भाडोत्री चांगले आहेत. ते असं आम्ही बघा, ही आता शिडीवरती आता वयाच्या मानाने आपल्याला चढायला उतरायला भीती वाटते. आणि हे भा बाजूलाच चिटकून असणारं आमचं कानड्यांचं घर. हे कानड्यां पण आता राहिलेले नाही आहे. हे बघा यांचे फोटो आहेत. म्हणजे एकदम सक पक्के शेजारी असतात ना तसं हे आमचं कानडे ह्यांचं घर. आणि आता तो संतोष म्हणजे कायमचा माझ्या वर्गामध्ये आहे. आणि अक्षरशः सांगायचं बोललं तर आमच्या आईचा बघायला गेलं तर हा मुलगा, आमच्या आई त्याच्यावरती खूप जीव की प्राण करायची, शेजारी असलं तरी आपल्याच मुलासारखं. आणि ताई मग आता बाय बाय करून मला जाण्यासाठी मी आता ती, कारण तिचं घर जवळच असल्यामुळे ती मला बाय करण्यासाठी आली आणि निघते बोलायला लागली. हे आमचं गणपतीचं दारातलं मध्ये आहे. गणपतीचं मंदिर म्हणजे आम्हीच लहान मुलांनी तेव्हा छोटंसं मंदिर बांधलेलं, त्याच्यानंतर ते मोठं मंदिर झालं. त्याचा भरपूर इतिहास आहे, कारण त्या मंदिराने सगळ्यांचा जीव वाचवलेला होता. असं ते गणपतीचं मंदिर तिथे तयार झालेलं आहे. हे बघा गणपती मंदिरच्या इथे नंतर ह्या बघा आमच्या चाळी आता बाजूला बिल्डिंगही बनतात आहे. पण जेव्हा जी जुनी लोकं होती, चाळ होती, त्यावेळेला खूप मजा होती. आणि आता जुनी लोकं राहिली नाही तर इतकी काही मजा नाही. आणि तिथूनच जवळ म्हणजे अगदी एक सेकंदाच्या अंतरावरती ह्या चाळी, तिथे माझे सगळे मामा वगैरे त्यांचे घर आहे. माझी आई कशी बा बा मुंबईला आल्याच्यानंतर आपल्या भावंडांना खानावळीला घेऊन येऊन मग त्यांची लग्न झाली, त्यांना जवळपास सगळ्यांना रूम घेऊन दिले. हे माझ्या मोठ्या मामाचं घर. मोठा मामा आता माझा राहिला नाही. हे मोठ्या मामाचा माझा मुलगा, त्या मा मोठ्या मामाच्या दोन नंबरचं पण बाजूलाच घर आहे. माझी च चुलत मामी, शंकर मामी, सगळेच सदा मामी, ह्या सगळ्यांची घरं सगळी जवळजवळ आहे. हे माझ्या मोठ्या मामाचं घर म्हणजे आईचा मोठा भाव त्याचं घर. हे पण सगळं त्यांना चाळीमध्ये, म्हणजे चाळीमध्ये जी मजा आहे ना ती खरोखर सांगते बिल्डिंगमध्ये मजा नाही आहे. ही आमची चाळीतली ड मामीच्या इथली डोंगरीन ताईची सून, ही माझी सदा मामी, तो जो सदा मामा माझ्या देवळाकडे बसला आहे त्यांची बायको. खूप प्रेमळ सगळी माझी मामी बिमी आहे ना, अक्षरशः माझ्या आईला ना कुठे नातेवाईकांकडे जायची गरज लागायची नाही, सगळे नातेवाईक हाकेच्या अंतरावरती.
आणि बघायला गेले तर ही माझी खास मैत्रीण माझ्याबरोबर कामावर असताना, माझं लग्न झाल्याच्यानंतर मी गरोदर असताना माझी आई हिच्याकडे खाऊ डब्बा वगैरे सर्व द्यायची. आता तिला थोडं बरं नसतं, हां, त्याच्यामुळे थोडंसं मला वाईट वाटतं, भरून आल्यासारखं झालेलं, पण मी सांगू शकत नाही. असे माझ्या जीवाभावाचं चाळीतलं तिकडे जे वातावरण असतं ना मंडळी, ते अक्षरशः खूप छान असतं. आणि मग असं धावती भेट घेतली मी. सगळीच जणं सांगतात दोन दिवस राहायला ये, दोन दिवस राहायला ये, पण काय होतं माहिती, आपली घरातली कामं, आपले घरातल्यांचे डबे म्हणून जाता येत नाही. मग जाता जाता शेवट करताना हा ते गणपतीच्या मंदिराकडचा हा माझा मामा, हे बघा माझ्या मामाच्या बाजूला माझे मिस्टर पण बसले गणपतीच्या देवळाच्या इथलं हे शिवाजी महाराजांचा गणपती बाप्पाचा सर्वांचा निरोप घेऊन मी व्हिडिओला शेवट करत असताना ही बघा ही माझी तळीची गल्ली आणि इथे माझ्या मामांकडे जाण्याची गल्ली. आणि वरती तिथे डोंगरावरती माझा अजून एक मामा राहतो, दुसरीकडे अजून एक मामा राहतो, सगळे जवळ राहतात, पण थोडे ते दोघे जणं लांब अंतरावर असतात, ते माझं जाणं झालं नाही. मग गणपती बाप्पाचा निरोप घेऊन सर्वांना माझं एवढंच चांगलं आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल, मी थोडासा असं जरा दाखवण्याचा प्रयत्न केला, कारण आपली तिथे नाळ जोडलेली आहे म्हणून मी तिथे दाखवण्याचा प्रयत्न केला. पुढे पाठी कधी गेली जास्त राहिली तर तुम्हाला दाखवेन. तर आपण माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि गणपती बाप्पाचा आपण निरोप घेऊया. गणपती बाप्पा.